मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण विसरभोळे असतात. आता त्याच्यातही प्रकार आहेत, म्हणजे काहींना फार जुनं आठवत नाही आणि काही तर असे असतात की पाच मिनिटापूर्वी झालेली गोष्ट त्यांना आठवत नाही. पण आपल्या सगळ्यांचे आवडीचे गायक मोहम्मद रफी साहेब यांचा विषय जरा वेगळा होता. असो, तर दोन हजार चोवीस हे मोहम्मद रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आपण दास्तान ए रफी या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. तर रफी साहेबांचे आज आपण दोन किस्से बघणार आहोत आणि या दोन्ही किस्स्यांमध्ये प्रचंड विरोधाभास आहे. आता तुम्हाला वाटेल की हा विरोधाभास नेमका काय, तर ते आपण किस्स्यांमधूनच बघूयात. तर साल होतं एकोणावीसशे एक्क्याऐंशी. त्या साली आलेला एक लेडीज टेलर नावाचा जो चित्रपट होता, त्या चित्रपटामधील एका गाण्याची रेकॉर्डिंग सुरू होती. गाणं होतं अब ये जाना कि इसे कहते हैं आना दिल का. सिनेमामध्ये जेव्हा हे गाणं वाजणार होतं तो सीन असा होता की एक मैफिल बसलेली आहे, त्या मैफिलीमध्ये अनेक जण आहेत आणि एक पुरुष पात्र हे गीत गातोय. आणि मग हे गाणं झाल्यानंतर म्हणजे पुरुष पात्रासाठी रफी साहेब आवाज देत होते आणि त्यानंतर हे सगळं संपल्यानंतर जेव्हा शांतता पसरते त्याच मैफिलीमध्ये बसलेली एक महिला हे गाणं पुन्हा पुटपुटते, कुठल्याही म्युझिक शिवाय, कुठल्याही इतर संगीताशिवाय. तर असा एकंदर तो सीन होता. आणि महिला जी होती, महिला पात्र जे होतं त्यांच्यासाठी जे जो आवाज होता त्यांचा, तो आवाज देत होत्या कविता कृष्णमूर्ती. स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंगच्या वेळी मोहम्मद रफी साहेब तर होतेच, त्यांच्यासोबत कविता कृष्णमूर्ती होत्या. त्यांनीच हा किस्सा सांगितलाय. तर त्या सांगतात की मुंबईच्या मेहबूब स्टुडिओमध्ये ही सगळी रेकॉर्डिंग सुरू होती आणि मग रफी साहेबांनी रेकॉर्डिंगला सुरुवात केली, पण बरेच टेक झाले आणि ते टेक होण्याचं कारण असं होतं की रफी साहेब एक अंतरा विसरत होते आणि पाच टेक होऊन गेलेले होते. कविताजी सांगतात की मी नवीन गायिका होते, इंडस्ट्रीमध्ये मी कोणालाही ओळखत नव्हते, पण रफी साहेबांना जेव्हा कळलं की आपल्यानंतर ज्या गाणाऱ्या गायिका आहेत त्या आपल्या मागे बसलेल्या आहेत, कविताजी सांगतात की रफी साहेब त्यांच्या जागेवरून त्यांनी मला मागे वळून बघितलं आणि मला म्हणाले की कविताजी मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला जास्त वेळ बसावं लागतंय. रफी साहेबांचा नम्रपणा यातून दिसतो. आता दुसरा किस्सा आपण जो बघणार आहोत तोही असाच आहे, पण याच्यामध्ये जरा विरोधाभास आहे. चित्रपटाचं नाव होतं दुसरा आदमी आणि गाणं होतं चल कही दूर निकल जाए. आता हे जे गाणं आहे हे भारतीय संगीत क्षेत्रातील, संगीत विश्वातील तीन दिग्गजांनी गायलेलं गाणं. स्वतः मोहम्मद रफी साहेब, lata didi आणि kishor da या तिघांना या गाण्यामध्ये एकत्र आणण्याचं काम कोणी केलं तर संगीत दिग्दर्शक राजेश रोशन यांनी. राजेश रोशन या गाण्यामध्ये संगीत दिग्दर्शक होते. गाण्याच्या रेकॉर्डिंगच्या दहा दिवस आधीच सराव झाला. आता राजेशजी सांगतात की आम्ही तेव्हा कॅसेटवर काम करायचो, म्हणजे जर सराव जो होईल, म्हणजे कसं म्युझिक असेल, एकंदर गाणं कसं असेल, यासाठी हे लक्षात ठेवण्यासाठी फायनल रेकॉर्डिंगपर्यंत आम्ही काय करायचो की कॅसेटमध्ये ते रेकॉर्ड करायचो आणि मग गायकाला ते द्यायचं की हां ह्या अशा पद्धतीने स्वर आहेत, गाणं आहे.
तर सराव झाला. राजेशजी रफी साहेबांना म्हणाले की रफी साहेब दहा दिवसानंतर रेकॉर्डिंग, तर तुम्ही काय करा, ही कॅसेट घ्या, म्हणजे तुम्हाला सराव करून येता येईल आणि आपण दहाव्या दिवसानंतर तर रेकॉर्डिंग करणार आहोत फायनल. रफी साहेब म्हणाले की नाही नाही, मी तर कॅसेट वापरतच नाही. त्यानंतर राजेशजी म्हणाले की अहो असं कसं, मग दहा दिवस कुठल्याही सरावाविना तुम्ही कसं करणार, एवढं लक्षात तरी राहील का? तर रफी साहेबांनी तेव्हा असा वर हात केला, म्हणजे त्यांना असं दर्शवायचं होतं की सभी ऊपर वाले की देण है. तर राजेशजीही त्यांनी तिथे विषय सोडून दिला आणि मग दहा दिवसानंतर रेकॉर्डिंग होती. आता रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये लता दीदी हजर आहेत, किशोरदा हजर आहेत, स्वतः राजेशजी हजर आहेत, पण रफी साहेब काय पोहोचेनाच. रफी साहेबांना झाला उशीर. शेवटी धावत पळत रफी साहेब स्टुडिओमध्ये पोहोचले. रफी साहेब किशोरदा आणि लता दीदींच्या मध्ये उभे राहिले. झालं असं की स्वतः किशोरदा राजेश यांच्याकडे बघताय, राजेश त्यांच्याकडे बघताय, लता दीदी राजेश यांच्याकडे बघतायत आणि ते देखील लता दीदींकडे बघताय आणि सगळे स्तब्ध, कारण दहा दिवस रफी साहेबांनी गाणंच ऐकलेलं नाही. आता दहा दिवसानंतर रफी साहेबांना स्वर कसा आठवेल प्रॉपर की हा अशा पद्धतीने गाणं गायचंय म्हणून. पण रफी साहेबांनी रेकॉर्डिंग सुरू केली. राजेशजी सांगतात की दहा दिवसानंतर एकही शब्द न चुकता, एकही स्वर इकडे किंवा तिकडे न होऊ देता रफी साहेबांनी रेकॉर्डिंग पूर्ण केली आणि माझ्यासोबत सगळे जे स्टुडिओमध्ये हजर होते सगळे अवाक झाले. तर असे होते आपले अतरंगी रफी साहेब. रफी साहेबांचे हे दोन किस्से तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता याआधी आपण काही किस्से बघितले, पुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. आता हे बघायचे असतील तर Baimanusच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.